एशिया कपमध्ये होणारी इंडिया पाकिस्तान क्रिकेट मॅच भारताने बॉयकॉट करायला हवी का? पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतात पाकिस्तान विरोध खूप वाढलाय. अशातच भारत आणि पाकिस्तान यांच्यात होणारा आशिया कपचा क्रिकेट सामना बॉयकॉट केला जावा अशी मागणी आता संसदेत आणि संसदेबाहेर सुद्धा जोर धरते. ऑपरेशन सिंदूर अजूनही सुरू आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी नुकतंच संसदेत म्हणाले. तरीही भारत आणि पाकिस्तान क्रिकेट खेळणार आहेत हे कितपत योग्य आहे असा प्रश्न एका बाजूने विचारला जातोय. पण त्याच वेळेस दुसरी बाजू क्रिकेट आणि राजकारण यांची सरमिसळ करू नये या मताची आहे. पण खरंच अशी सरमिसळ न करणं शक्य आहे का? इतिहासात याची काही उदाहरणं सापडतात. जर्मनी, ऑस्ट्रिया, बल्गेरिया, टर्की या देशांवर पहिल्या महायुद्धानंतर ऑलिम्पिकमध्ये बंदी घातली गेली होती. तर दुसऱ्या महायुद्धानंतर जपान आणि जर्मनीवर पुन्हा बंदी आली. 1980 मध्ये मॉस्कोमध्ये पार पडलेल्या समर ऑलिम्पिक्स अमेरिकेने बॉयकॉट केल्या होत्या. सोव्हिएत महासंघ म्हणजेच USSR ने 1979 मध्ये केलेल्या अफगाण इन्व्हेजन विरोधात अमेरिका आणि 65 देशांनी हा बॉयकॉट घातला होता. तर सोव्हिएत आणि त्यांच्या 14 देशांनी 1984 मध्ये लॉस एंजलिस ऑलिम्पिकवर बहिष्कार घातला होता. 1964 ते 92 मध्ये तिथल्या अपार्थाइड पॉलिसीजमुळे दक्षिण आफ्रिकेला ऑलिम्पिक्स आणि इतर इंटरनॅशनल स्पोर्ट्समध्ये भाग घेता आला नव्हता. तर 2000 साली अफगाणिस्तानात तालिबान आल्याने त्यांच्यावरही बंदी घातली गेली होती. सध्या रशिया आणि बेलारूस यांच्यावर सुद्धा अशी बंदी आहे. खेळ आणि राजकारण कितीही वेगळं ठेवायचं म्हटलं तरी दोन्हींचा वापर एकमेकांसाठी केला गेला. त्यामुळे येत्या भारत पाकिस्तान सामन्यात भारताने काय भूमिका घ्यावी असं तुम्हाला वाटतं?